लावण्या मोठ्या आनंदाने ऑफिसमधून घरी आली, परंतु घराच्या दरवाजात आल्याबरोबर तिचे पाय जागीच थांबले, कारण लावण्याच्या सासूबाई मालविकाताई आपल्या मुलीबरोबर बोलत होत्या. अगं सुनबाईला तर मी फक्त नोकरी करून घरावरील कर्ज फेडण्यासाठी घेऊन आली आहे, पण ही प्रेग्नेंट झाली तर? म्हणून मी मुद्दाम आजारी पडण्याचं नाटक करून प्रत्येक रात्री तिला परेशान करते. अगं मुलाची आणि सुनेची प्रायव्हसी खराब करण्यात वेगळीच मजा येते. आपल्या आईचे असे बोलणे ऐकून वेदिका म्हणाली, आई तू हे काय बोलत आहेस? ती फक्त तुझी सून नाही आहे, तर एक बायको सुद्धा आहे. आणि दादा आता फक्त तुझा मुलगा नाही आहे, एक नवरा सुद्धा आहे. त्यामुळे त्या दोघांना नवरा बायकोप्रमाणे त्यांचं आयुष्य जगू दे. तू त्यांना अशा प्रकारे परेशान करू नकोस. जर माझ्या सासरी माझ्यासोबत माझ्या सासूबाई अशा वागल्या तर तुला चांगलं वाटेल का? आपल्या मुलीच्या बोलण्यावर मालविकाताई रागातच म्हणाल्या, मी तुझं लग्न चांगल्या घरात करून दिलं आहे. तुझी सासू तुझ्या बरोबर चांगली वागते तर चांगलीच गोष्ट आहे ना. तू विनाकारण वाईट गोष्टी मला सांगून माझं डोकं खराब करू नकोस. मी एवढी वेडी नाही आहे जी तुझ्या बोलण्यात येऊन सुनबाई बरोबर चांगली वागेल. सुनबाई आज ऑफिसवरून लवकर घरी आली होती, त्यामुळे तिने आपल्या सासूबाईंचे सर्व बोलणे ऐकले होते. ती तर मुद्दामहून ऑफिसमधून एक तास अगोदर सुट्टी घेऊन आली होती, कारण तिला आपल्या नंदेबरोबर थोडा वेळ घालवता यावा म्हणून ती लवकर आली होती. ती येताना आपल्या नंदेसाठी समोसे आणि जिलेबी घेऊन आली होती. पण घरात पाऊल ठेवण्या अगोदरच हे सर्व बोलणे ऐकल्याबरोबर लावण्याचा उत्साह थंड पडला होता. तिच्या डोळ्यात आता उत्साहाच्या जागी अश्रू आले होते. ती विचार करू लागली, मी पहिल्या दिवसापासून आईंना आपला समजून त्यांची किती काळजी घेते. त्या एखाद्या गोष्टीसाठी परेशान झाल्या तर त्यांच्या परेशानीमध्ये मी स्वतः सुद्धा परेशान होऊन जाते आणि आई तर फक्त आजारी पडण्याचे नाटक करत राहतात. लावण्यासोबत होणारा हा धोका तिला समजल्याबरोबर तिला धक्काच बसला होता. लग्नाला आता तीन महिने झालेले असताना सुद्धा ती आपल्या नवऱ्यासोबत वेळ घालवण्यासाठी तरसत होती आणि तिच्या सासूबाई तर जाणून बुजून या सर्व गोष्टी करत होत्या. लावण्याचे मन आता दुःखाने भरले आणि ती विचार करू लागली, म्हणूनच आईंनी मला पहिल्याच दिवशी सांगितले होते की लगेचच बाळाविषयी जास्त घाई करण्याची गरज नाही आहे. मी मोकळ्या विचारांची सासू आहे. तेव्हा मी सुद्धा आईला सांगितलं होतं की मी सुद्धा दोन तीन वर्ष बाळाविषयी विचार करणार नाही. असे असून सुद्धा आईंचा माझ्यावर विश्वास नव्हता का? म्हणून त्या आम्हा नवरा बायकोला दूर ठेवण्यासाठी अशा खोटारडेपणाने वागत होत्या. थोडा वेळ दरवाजाच्या बाहेर उभी राहून लावण्याने आपलं मन मजबूत केलं आणि घरामध्ये प्रवेश केला. तिला असे अचानक घरामध्ये पाहिल्यावर सासूबाई हैराण होत म्हणाल्या, अगं सुनबाई, तू आज लवकर कशी आलीस? ओव्हरटाईम केला असतास तर थोडे जास्त पैसे मिळाले असते. लावण्य अगदी नम्रपणे म्हणाली, आई, ऑफिसमध्ये जास्त काम नव्हते, मग विनाकारण का थांबायचं? एवढं बोलून ती सरळ kitchen मध्ये गेली. तिने हात धुतले, मग एका प्लेटमध्ये समोसे आणि दुसऱ्या प्लेटमध्ये जिलेबी काढून त्या दोन्ही प्लेट आपल्या नंदेसमोर आणून ठेवल्या.
तेव्हा लावण्याची नणंद वेदिका म्हणाली, वहिनी तुम्ही सुद्धा फ्रेश होऊन या, मग आपण सोबतच समोसे आणि जिलेबी खाऊया. लावण्याची आपल्या नंदेविषयी कोणतीही तक्रार नव्हती, कारण ती तर आपल्या आईला समजावतच होती. पण मालविका ताई समजून घेण्यास तयार नव्हत्या. मग ती तरी काय करणार होती? आता तर लावण्या घरी आली होती, त्यामुळे त्या दोघी मायलेकींचे बोलणे इथेच थांबले होते. परंतु वेदिकाला अजूनही चांगले वाटत नव्हते की आपली आई दादा आणि वहिनी बरोबर असं वागत आहे. त्या दिवशी रात्रीचं जेवण झाल्यानंतर वेदिका तर तिच्या सासरी निघून गेली होती, परंतु तिच्या सासरच्या घरी पोहोचल्यानंतर सुद्धा ती आईला फोन करून समजवण्याचा प्रयत्न करत होती की आई, दादा आणि वहिनीला त्यांचे जीवन मनमोकळेपणाने जगू दे. परंतु मालविका ताईंवर आपल्या मुलीच्या बोलण्याचा कोणताच परिणाम होत नव्हता. त्या दिवशी सुद्धा रात्री उशिरा त्या अचानक उठून जोर जोरात ओरडू लागल्या. तेव्हा आदित्य लगेचच धावत पळत त्यांच्या रूममध्ये गेला. तेव्हा मालविका ताई म्हणाल्या, बाळा, माझी कंबर खूप दुखत आहे आणि पोटामध्ये एका बाजूला दुखत आहे. माहित नाही मला काय झालं आहे. म्हातारपणात माझे शरीर दिवसेंदिवस खूप त्रास देऊ लागले आहे. एवढं बोलून त्या रडू लागल्या. तेव्हा आदित्य आपल्या आईच्या उशाशी बसला आणि म्हणाला, आई, आपण डॉक्टरांना दाखवत आहोत, तरी सुद्धा कोणत्याच औषधाचा परिणाम का होत नाही? मी तर खूप परेशान झालो आहे. मालविका ताई म्हणाल्या, जाऊ दे बाळा, आता ह्या म्हातारपणात कोणते औषध काम करणार आहे? आता तर माझे या जगातून जाण्याचे दिवस जवळ आले आहेत. फक्त काही दिवस तुम्ही लोक त्रास सहन करा. एवढं बोलून त्या पुन्हा रडू लागल्या. तेव्हा आपल्या आईचे असे बोलणे ऐकून आदित्यला खूप वाईट वाटले. तो म्हणाला, आई, असे बोलू नकोस. मी तुझ्यासाठी काहीही करू शकतो. मी तुला अशा आजारपणात एकटीला कसं सोडेन? चल तू औषधं घे. तेव्हा मालविका ताई पटकन म्हणाल्या, अरे बाळा, औषधं तर मी घेतली आहेत. तेव्हा आदित्य म्हणाला, मग ठीक आहे, तू झोपण्याचा प्रयत्न कर, मी तुझे पाय दाबतो. तेव्हा मालविका ताई विचित्रपणे गालातल्या गालात हसू लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य हॉलमध्ये बसून वृत्तपत्र वाचत होता. मालविका ताई सकाळी आठ वाजता उठून आल्या. तेव्हा आदित्यला पाहून त्या हैराण झाल्या आणि म्हणाल्या, अरे बाळा, तू ऑफिसला जाण्यासाठी अजून तयार झालेला नाहीस? आदित्य म्हणाला, नाही आई, आज मी ऑफिसला जाणार नाही. आज आपण सर्व लोक बाहेर जाणार आहोत. हे ऐकल्याबरोबर मालविका ताई खुश झाल्या आणि म्हणाल्या, वा, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. सुनबाईने सुद्धा ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे का? त्यावर आदित्य म्हणाला, हो, आज तिने सुद्धा सुट्टी घेतली आहे. लावण्याने लवकरच नाश्ता तयार केला होता. नाश्त्यामध्ये तिने गरमागरम ढोकळा आणि हिरवी तिखट चटणी बनवली होती. नाश्ता केल्यानंतर आदित्य म्हणाला, आई लवकर तयार हो, आपल्याला निघायचं आहे. मालविका ताई पटकन आपल्या रूममध्ये गेल्या आणि लाल रंगाची साडी नेसून तयार होऊन आल्या. त्या साडीवर सफेद रंगाने मनमोहक अशा प्रकारची डिझाईन बनवण्यात आली होती.
लाल रंगाच्या साडीवर त्यांनी पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घातला होता. तर तयार झाल्यानंतर स्वतःला आरशात पाहून विचार करत होत्या की आज मी किती सुंदर दिसत आहे. त्या रूम बाहेर आल्यावर आदित्यने कार बाहेर काढली. तिघेही कारमध्ये बसले. तेव्हा आदित्यने कार चालू केली. मालविकाताई आता आपल्याच विचारामध्ये डुबल्या होत्या की मी किती सुंदर दिसत आहे. तेवढ्यातच त्यांची नजर एका आयुर्वेदिक क्लिनिकवर पडली, कारण त्या क्लिनिक समोर आदित्यने आपली कार थांबवली होती. कार थांबवली आहे हे लक्षात आल्याबरोबर मालविकाताई घाबरतच म्हणाल्या, अरे बाळा, तू मला इथे कुठे घेऊन आला आहेस? चल आई, तुला सर्व काही माहीत पडेल. आदित्य आता आपल्या आईचा हात पकडून तिला गाडीमधून खाली उतरवू लागला. मालविकाताई आता खूपच गोंधळून गेल्या होत्या. आदित्य त्यांना घेऊन डॉक्टरकडे गेला आणि म्हणाला की डॉक्टर साहेब, माझ्या आईला खूप प्रॉब्लेम्स आहेत. हिला रात्री झोपच येत नाही. कधी रात्री पोटात दुखू लागते तर कधी कंबर दुखते. आम्ही खूप उपचार करून पाहिलं पण काहीच फरक पडत नाही. तेव्हा डॉक्टरांनी मालविकाताईची नस चेक केली आणि म्हणाले की ह्यांना गॅसचा प्रॉब्लेम आहे आणि ह्यांची प्रतिकारशक्ती सुद्धा कमजोर झाली आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी एक काढा देतो. यांना दोन महिन्यांपर्यंत हा काढा पिऊ द्या, मग ह्यांचे सर्व प्रॉब्लेम दूर होतील. मालविकाताई थोड्या घाबरल्या, परंतु त्यांनी विचार केला की ज्याप्रमाणे गोळ्या फेकून देते त्याप्रमाणे काढा सुद्धा फेकून देईल, असा विचार करून त्या निश्चिंत झाल्या होत्या. त्यानंतर ते तिघेही फिरण्यासाठी निघून गेले. त्या दिवशी दुपारचं जेवण सुद्धा त्या लोकांनी बाहेरच केले. संध्याकाळी घरी पोहोचल्यानंतर सर्व लोक खूप थकले होते, त्यामुळे ते आपापल्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून गेले. रात्रीचं जेवण करण्याची कुणाचीच इच्छा नव्हती, म्हणून लावण्याने फक्त खिचडी बनवली होती. आता रात्री जेव्हा झोपण्याची वेळ आली तेव्हा पुन्हा एकदा मालविकाताई आपलं पोट पकडून जोर जोरात ओरडू लागल्या, मला झोप येत नाही, माझी तब्येत बिघडू लागली आहे. आदित्य आपल्या आईजवळ पोहोचला. त्याच्या मागोमाग लावण्या सुद्धा आपल्या सासूबाईंच्या रूममध्ये आली होती. तेव्हा आदित्यने आपल्या आईसमोरच आपल्या बायकोला ओरडण्यास सुरुवात केली, तू आईचा तो काढा बनवून दिला नाहीस का? जा पटकन काढा बनवून घेऊन ये. मालविकाताई खुश झाल्या की आपल्या सुनबाईला ओरडा पडला आहे. पण थोड्याच वेळात सुनबाई काढा बनवून घेऊन आली. तेव्हा मालविकाताई म्हणाल्या, बाजूला ठेव बाळा, मी तो काढा नंतर पिते. तेव्हा आदित्य म्हणाला, नाही आई, असे कसे, मी तुला माझ्या हाताने काढा पाजतो. एवढं बोलून तो जबरदस्ती आपल्या आईला काढा पाजू लागला. काढा तोंडात गेल्याबरोबर मालविकाताई विचित्र तोंड करू लागल्या, कारण काढा खूपच कडू होता. परंतु मुलगा आणि सून दोघांनी मिळून त्यांना तो काढा प्यायला लावलाच. आता मालविकाताईंची अवस्था खूपच खराब झाली होती, कारण त्यांचं पूर्ण तोंड कडू झाले होते. त्या विचार करू लागल्या, प्रतिकारशक्ती वाढवणारा काढा एवढा विचित्र आणि कडू असतो. त्या दिवस दिवसानंतर जेव्हा जेव्हा मालविकाताई आजारी पडण्याचे नाटक करत असायच्या तेव्हा तेव्हा त्यांचा मुलगा आणि सून धावत येऊन त्यांना स्वतः समोरच काढा पाजू लागले होते. त्यामुळे आता काढ्याचे नाव घेतल्याबरोबर मालविकाताईंचे हातपाय थरथर कापत असायचे. त्या नेहमी हाच विचार करत असायच्या की ह्या वेळेला कोणते ना कोणते कारण देऊन काढा फेकून देईल, परंतु त्यांचा मुलगा आणि सून त्यांना काढा पाजूनच तिथून बाजूला जात असायचे.
आता रोजचे असे घडू लागले होते, त्यामुळे आता मालविकाताई आजारपणाचे नाटक करण्यासाठी घाबरू लागल्या होत्या. शेवटी त्यांनी स्वतःचे कान पकडले होते की मी आजारपणाचं नाटक करून माझ्या मुलाला आणि सुनेला परेशान करणार नाही. एका आठवड्यामध्ये त्यांच्या समस्येचे निराकरण झाले होते. तेव्हा आदित्य म्हणाला, डॉक्टर साहेब तर खूप चांगले आहेत, आता तुला कोणताही प्रॉब्लेम झाला तर आम्ही तुला त्याच डॉक्टरांकडे घेऊन जाऊ. तेव्हा मालविकाताई म्हणाल्या, अरे बाळा, मला काढा नाही प्यायचा. भविष्यात पुन्हा काही आजारपण आले तरी सुद्धा मी त्या डॉक्टरांकडे अजिबात जाणार नाही. एवढं बोलून मालविकाताई लगेचच त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आपल्या आईच्या मनातील भीती पाहून आदित्य आणि लावण्या दोघेही हसू लागले, कारण हा सर्व त्या दोघांनी बनवलेला प्लॅन होता. लावण्याच्या मैत्रिणीचा नवरा आयुर्वेदिक डॉक्टर होता. लावण्याने आपल्या मैत्रिणीला जेव्हा आपल्या सासूविषयीच्या गोष्टी सांगितल्या तेव्हा ती लावण्याला म्हणाली, मी या समस्येचा उपाय माझ्या नवऱ्याला विचारते. तेव्हा ते म्हणाले की असा प्रतिकारशक्ती वाढवणारा काढा कोणीही पिऊ शकतो, तो काढा मी लिहून देतो, त्या काढ्याचा तुमच्या आईवर नक्कीच परिणाम होईल. आणि खरंच तसेच झाले होते. सासूबाईंची प्रतिकारशक्ती वाढली होती आणि सोबतच त्यांच्या आजारपणाचे नाटक सुद्धा कायमचे बंद झाले होते. मित्रांनो, नात्यामध्ये समजूतदारपणा आणि विश्वास सर्वात महत्त्वाचा असतो. सर्वांना आपापले जीवन जगण्याची संधी मिळायला हवी. शंका आणि राग करून नाती कधीच मजबूत होत नाहीत. प्रेम आणि विश्वासाने खरी नाती निर्माण होतात आणि तीच टिकून राहतात. आपल्या सीमा आणि अधिकार समजून घेणे हा प्रत्येकाचा अधिकार आहे, तेव्हा जीवन सुखमय होते. तर मित्रांनो, जर काही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि शेअर तर नक्कीच करा. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.